चला घडवूया विकसनशील भारत चळवळी अंतर्गत Navi Mumbai इथे शिवसह्याद्री ऐक्यवर्धक सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने करिअर आणि व्यवसाय मार्गदर्शन त्याचप्रमाणे युवा समुपदेशन मार्गदर्शन वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध क्षेत्रात शिक्षण घेत असलेल्या होतकरू तरुण तरुणींना आणि विशेष करून UPSC आणि MPSC परीक्षा देणाऱ्या होतकरू तरुण तरुणींना योग्य मार्गदर्शन मिळावं, UPSC आणि MPSC परीक्षेत घवघवीत यश संपादन व्हावं आणि त्यांना आपलं करिअर घडवण्यास मदत व्हावी या उद्देशाने शिवसह्याद्री ऐक्यवर्धक सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने सीवूड्स सेक्टर 42A येथील मातृमिलन चर्च इथे एका विशेष परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिसंवादाचे मुख्य मार्गदर्शक तज्ज्ञ म्हणून पुणे येथील विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे प्राचार्य doctor Arun Patil, Pune Vishwakarma institute of टेक्नॉलॉजीच्या डीन प्रशासन डॉक्टर वैशाली पाटील, सोमय्या महाविद्यालय शिक्षण तज्ज्ञ प्राध्यापक वर्षा भोसले आणि बेस्ट ट्रेनर पुरस्कार विजेते गोल्डन पिकॉक HK Kadam उपस्थित होते. तसंच शिवसह्याद्री ऐक्यवर्धक सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष सुधाकर पाटील, कार्याध्यक्ष डॉक्टर प्राची पाटील, सचिव बापू दडस, खजिनदार राजेश घाडगे, उपाध्यक्ष रवींद्र महाडिक, सदस्य मंगल घरत यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, पालक उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक तज्ज्ञांनी सध्याच्या करिअर पर्यायांबद्दल माहिती देत सांगितलंय की स्वतःची योग्यता, क्षमता आणि आवड लक्षात घेऊन करिअरचा पर्याय निवडाल तर मुलांवर करिअर नियोजनाचा दबाव येणार नाही, याची खात्री पालकांनी करावी असं मत देखील तज्ज्ञांनी यावेळी नोंदवलंय.
शिवसह्याद्री ऐक्यवर्धक सामाजिक सेवा संस्था ही गेली अनेक वर्ष Navi Mumbai मध्ये बेस असलेली, Maharashtra भर कार्यरत असणारी संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून सीवूड Navi Mumbai विभागामध्ये करिअर मार्गदर्शन कार्यशाळा घ्यावी अर्थात युट्यूबचा जमाना आहे, टेक्नॉलॉजीचा जमाना आहे, सगळ्या वेगवेगळ्या ऑप्शन्स मुलांसाठी उपलब्ध असताना अशा प्रकारे मुलांना एकत्र आणणं, त्यांच्यामध्ये चर्चा घडवून आणणं आणि त्यांची मानसिकता जी आहे या सगळ्यामध्ये जी बदललेली, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आयुष्याची दिशा ठरवत असताना त्यांच्या आयुष्यामध्ये करिअर हा एक महत्वाचा टप्पा आहे आणि त्याविषयी विविध पर्याय आहेत. या विविध पर्यायांमध्ये त्यांचं असलेलं कन्फ्युजन, हे कन्फ्युजनही न राहता त्यांना काय आवडतं, त्यांना इंटरेस्ट कुठे आहे आणि तो पॅशनेट कशामध्ये आहे, त्यांचा इंटरेस्ट आणि पॅशन याच्यामधला फरक समजावून घेऊन त्यांच्या आयुष्याला दिशा देण्याच्या उद्दिष्टानं या करिअर मार्गदर्शन कार्यशाळेचं खऱ्या अर्थानं आयोजन केलेलं आहे. ही कार्यशाळा फक्त विद्यार्थ्यांसाठी नाही तर त्यांच्या पालकांसाठी सुद्धा आहे. हल्लीचे पालक हे मार्क्सवादी झालेले आहेत. आपल्या मुलाला उत्तम मार्क मिळाले की तो खूप काही करू शकतो हा एक वेगळा विचार त्यांच्या डोक्यामध्ये आहे. त्यामुळे अभ्यास अभ्यास, पण अभ्यास हा आनंददायी असला पाहिजे. तो अभ्यास करताना त्याला जगण्याची दिशा गवसली पाहिजे. किंबहुना तसं न होता हल्ली फ्रस्ट्रेशनमुळे, रिझल्टच्या भीतीने आत्महत्या करण्याकडेही मुलांचा कल वाढतोय. तर या सगळ्यावरती हा पुढेचा देशाचा युवा आहे, त्यांच्या विचारांना कुठेही किनारा नाहीये. ही नव्या जगाची आशा आहे, हा उद्याचा भारत आहे. तर त्यांच्या विचारांना नवी दिशा देणं, त्यांचा विचारांचा किनारा अधिक समृद्ध करणं आणि त्यांना या नव्या जगाकडे पाहत असताना, आधुनिकतेकडे पाहत असताना एक उत्तम माणूस म्हणून सुद्धा घडवणं, त्याच्यासाठीची दिशा देणं हा आजच्या या कार्यशाळेचा हेतू आहे.
तर या परिसंवादाच्या आयोजनामागील भूमिका शिवसह्याद्री ऐक्यवर्धक सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष सुधाकर पाटील यांनी स्पष्ट केली आहे.
आम्ही शिवसह्याद्री ऐक्यवर्धक सामाजिक सेवा संस्थेतर्फे प्रत्येक भारतीय नागरिकाचा आर्थिक, बौद्धिक, शैक्षणिक विकास घडवून एक नवीन असा आदर्श भारत घडवायचा असा आमच्या मनामध्ये विचार आहे. आणि त्यानुसार तरुणांच्या मनामध्ये क्रांती करून, तरुणांचा स्वाभिमान जागृत करून की मी स्वतंत्र भारताचा एक आर्टिस्ट होईन, सायंटिस्ट होईन, PSI होईन, कलेक्टर होईन, असा एक आदर्श घटक तयार होईन, हा स्वाभिमान आम्हाला तरुणांमध्ये जागवायचा आहे. आणि तो स्वाभिमान जागा झाल्यामुळं त्यांचे पाल्य आणि साहजिकच आपला सर्वांना भारतीयांना त्यांचा अभिमान वाटेल, असे हे स्वाभिमान आणि अभिमान जागवण्याचं हे स्टेज आम्ही शिवसह्याद्री ऐक्यवर्धक सामाजिक सेवा संस्थेने उभं केलेलं आहे. त्यापैकी अभिनव भारत घडवण्यापैकी युवकांचं मार्गदर्शन हा पहिला प्रोग्राम आहे. यापुढे सुद्धा आम्ही महिला सबलीकरण, सक्षमीकरण म्हणत नाहीये, महिला खांद्याला खांदा देऊन लढवण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील, समान हक्क देता येतील, त्यासाठी आम्ही संस्था आमची असंच कायम घडवत राहणार आहे. त्याचप्रमाणे 14.5% वृद्ध ज्येष्ठ नागरिक भारतामध्ये अशी ती एक एनर्जी पडून आहे, ती एनर्जी सुद्धा कुठेतरी उपयोगात आणायची, त्यांच्याही आयुष्यामध्ये सुखसमाधान द्यायचंय. या प्रकारे आम्ही महिला, तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि इतर सर्वांना कसं सुखी आणि आनंदी बनवून एक प्रगतशील राष्ट्र, अमेरिकेपेक्षाही मोठं भारत राष्ट्र झालं पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. त्यापैकी एक छोटासा प्रयत्न आम्ही आज सुरू केलेला आहे.